मित्रांनो, 18 एप्रिल 1336 रोजी हरिहर व बुक्क यांनी विजयनगर या हिंदू राज्याची स्थापना केली. 18 एप्रिल 1703 रोजी औरंगजेबाने सिंहगड किल्ला ताब्यात घेतला. 18 एप्रिल 1720 रोजी पहिले बाजीराव पेशवे यांना शाहू छत्रपती यांच्याकडून पेशवाईची वस्त्रे मिळाली. 18 एप्रिल 1831 रोजी युनिव्हर्सिटी ऑफ अलाबामाची स्थापना झाली. 18 एप्रिल 1853 रोजी मुंबईहून ठाण्यापर्यंत नियमित रेल्वेची सेवा सुरू झाली. 18 एप्रिल 1898 रोजी प्लेग अधिकारी रँड यांचा खून करणाऱ्या दामोदर चाफेकर यांना फाशी देण्यात आली. 18 एप्रिल 1930 रोजी क्रांतिकारकांनी चितगाव येथील शस्त्रागार लुटले. 18 एप्रिल 1930 रोजी BBCच्या आकाशवाणी केंद्रावरून आज काहीही बातमी नाही असे सांगण्यात आले. 18 एप्रिल 1936 रोजी शनिवारवाडा पुरातत्व विभागाकडे सुपूर्त करण्यात आला. 18 एप्रिल 1950 रोजी विनोबा भावे यांनी आंध्र प्रदेशमधील पोचमपल्ली या गावातून भूदान चळवळ सुरू केली. 18 एप्रिल 1774 रोजी पुरंदर किल्ल्यावर सवाई माधवराव पेशव्यांचा जन्म झाला. 18 एप्रिल 1858 रोजी महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म झाला. 18 एप्रिल 1859 रोजी तात्या टोपे यांचे निधन झाले. 18 एप्रिल 1955 रोजी जर्मन भौतिकशास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.